श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
खरं तर तुमचा इतका वर्षाचा अनुभव दांडगा आहे कारभाराचा, एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही बरेचसे सरपंच पद भोगले, उपसरपंच पदावर बऱ्याच वेळा काम केले, आत्ताही विद्यमान उपसरपंच आहे. आणि गावच्या गावगाड्यात हे काय चाललंय आत्ता सध्या, काय सांगाल?
नाही, मुळात काय आहे बरं का अण्णा, तुम्ही नेहमीच भले मग ते दुष्काळ असेल किंवा कुठला काय तक्रारी असतील गावाच्या किंवा कुणाच्या, ह्या गोष्टीमध्ये तुम्ही नेहमीच आमच्या पठाराचा विचार करून तुम्ही त्या बातम्या लावत असतात. त्याच्यापासून काहीतरी बाबा या पठाराला न्याय मिळेल अशा पद्धतीनं तुम्ही नेहमीच काम करीत असतात आणि त्याच अनुषंगाने समजा आज तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत. जो आता कोंडावळे साहेब ज्या अपहारासाठी चौकशीला आले होते, तर त्या अपहाराच्या बाबत आपल्या ग्रामपंचायतमधले जे काही कर्मचारी आहेत ते सुमनताई आल्हाट असतील किंवा गणेशजी बेलकर असतील, यांनी जे कॉम्प्युटर किंवा त्या लायब्ररीची पुस्तकं वगैरे त्यांनी जशी आणल्या तेव्हापासून ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आहेत आणि ते कुठेही गेलेले नाही आहेत, हे जर कर्मचाऱ्यांनी ते पण सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं व ते कधी 2 दिवसापूर्वी आणलेत किंवा काय केले ते खोटे-नाटे आरोप करण्यात काही अर्थ नाही आहे. खरं वास्तविक जर विचार केला तर उत्तम शेटणी ह्याच्या आजवर बी प्रत्येकावरती जो चांगलं वागतो, जो चांगलं गावामध्ये काम करतो, समाजासाठी जो काम करतो, त्याच्यावर प्रत्येकावरती त्यांनी आतापर्यंत आरोपच केलेले आहेत. पाठीमागच्या वेळेस माझ्यावर आरोप केला होता की गायकवाड साहेबांचे यांचे लागेबांधे आहेत. मुळात गायकवाड साहेबांची माझी ओळखच नाही, कोण गायकवाड साहेब आहे ते आजही मला माहीत नाही आहेत. पण त्यांनी ते पाठीमागं तुमच्याकडे ती बाईट दिली व त्यांचे हे लागेबांधे आहेत, त्यानुसार ते हे करतात, कामं करतात. त्याच्यामुळे हे असे जे प्रकार आहेत. त्याच्यानंतर पाठीमागच्या वेळेस आता वाळू तस्करचा माझा काही संबंधच येत नाही, कुठं माझ्या गाडी नाही, कुठं वाळूचा माझा व्यवसाय नाही किंवा काहीच नाही. ती पण एक तक्रार त्यांनी आपल्या जे हे महसूल खातं आहे त्यांच्याकडे एक माझ्याबाबत अर्ज केला होता. मला त्यांचं नोटीस आलं होतं. मला त्यांनी नोटीस दाखवल्यावर ते त्यांनी सांगितलं, म्हटले तुम्हाला नोटीस. त्यांना म्हटलं भाऊ मला हे नोटीस काढलं आहे, माझं कुठं तुम्ही काय पकडलं, वाळू पकडली, कुठं गाडी पकडली किंवा काय नेमके काय? ते म्हणले हे नॉमिनल आहे आमच्या हिशोबाने, फक्त तुमच्यावर आरोप केलेत त्या माणसाने आणि तुम्हाला त्या तारखेला हजर राहावं लागेल. त्याच्यानंतर मग म्हणजे असे थोडक्यात सांगण्याचा उद्देश असा का हे असे प्रकार बरेच लय केलेले आहेत उत्तमने आणि हे सगळेचे सगळे आरोप सगळे बिनबुडाचे आरोप आहेत. माझं प्रामाणिक मत असे, उत्तमनी यावं, बसावं, त्याला काय समजा बा कुठला निधी कमी पडत असेल किंवा शासनाकडून आला आणि तो दिला नाही, हे असं जर काही जर असेल तर बसलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय अण्णा, बसल्यानंतर आपण सौम्य पद्धतीनं बोललं पाहिजे, आपण कुठली उगरी बागरीची भाषा वापरली नाही पाहिजे किंवा कुणाला ब्लॅकमेल केलं नाही पाहिजे. सरळ तुम्ही तुमच्या मागण्या मांडा.
विद्यमान सरपंच आहेत, मी आहे, त्या पद्धतीनं आम्ही पाठीमागच्या वेळेस कमान किमान कमीत कमी तो 50 ते 60 वेळा इथं आलेला असेल, मला हे डॉक्युमेंट द्या, मला ते डॉक्युमेंट द्या. सगळे भाऊसाहेबांना सांगितलं, भाऊसाहेब यांना जे डॉक्युमेंट लागतील ते डॉक्युमेंट द्या. तर यांनी पुणे शिव ऑफिसला माझ्या नावाच्या बऱ्याचशा तक्रारी आहेत. आता मी ती फाईल आणली नाही, माझ्याकडे ती फाईल आहे, तुम्ही जर म्हटले दाखवा तर मी ती दाखवू शकतो. तिथं यांचं उपसरपंच पद घालवा, यांना ठेवू नका, ह्या अशा बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे टोटल डिटेलमध्ये आहे, ते सगळे जे सगळे माझ्याजवळ आहेत. तरीसुद्धा मी भाऊसाहेबांना सांगितलं, जे उत्तमला लागत असेल कागदपत्र ते देऊन टाका, त्याला काय करायचे ते करू द्या. काय म्हणजे आम्ही कुठल्याही कागदपत्रांसाठी त्याला आडवं गेलो नाही किंवा त्याचा हे केलं नाही. पाठीमागच्या वेळेस त्यांनी बऱ्याचशा वेळा माहितीचा अधिकार टाकला. माहितीचा अधिकार आता तुम्ही सरपंच मॅडमला विचारा, मॅडम जो माहितीच्या अधिकारात उत्तम सेठचा अर्ज आला त्याची सगळेच्या सगळे फाईल तुम्ही तयार केली, बट नेली का ती? नाही नेली. म्हणजे असा प्रकार होतो, कारण ज्या झेरॉक्स मारायच्या त्या झेरॉक्सचे पैसे तर द्यावे लागतात. यांनी टोटल एवढं 8 दिवस प्रमाणापेक्षा जास्त वेळ काम करून ती सगळी फाईल तयार केली आणि ती टोटल इथं आहे. सगळेचे सगळे त्यांनी जेवढे मागणी केली तेवढे कागदपत्र इथं आहेत, ते काही न्यायला आला नाही. म्हणजे थोडक्यात ह्या असे जे प्रकार घडत असतात तर हे घडू नये. तो एक ह्याच गावामध्ये आज राहतोय, आम्ही ह्याच गावामध्ये राहतोय, सगळ्यांनी मिळून विकास कामासाठी एकत्र आलं पाहिजे. एकामेकाला ब्लॅकमेल, दुनियादाऱ्या ह्या काही करायची काही आमचं म्हणणे फक्त एवढंच आहे की आम्ही जोपर्यंत चांगली कामं करतोय तोपर्यंत आम्हाला साथ द्या. ज्या ठिकाणी आमचं चुकीचं तुम्हाला दिसेल त्या ठिकाणी नक्कीच आम्हाला तुम्ही अडवा, आम्हाला विचारा का हे चुकीचं काम का करताय तुम्ही. परंतु ज्या वेळेस आम्ही समाजासाठी एकतर मुळात आपण ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतोय आणि त्या समाजाने आपल्याला ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी काम करण्यासाठी पाठवलंय, तर त्या माध्यमातून आपण त्या ग्रामस्थांसाठी, त्या गावासाठी कुठलं तरी विकास काम करणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही विकास कामं करतोय. विकास कामं आजही तुम्ही बघा जाऊन प्रत्यक्षात, आम्ही कागदावर करत नाही, प्रत्यक्षात विकास कामं करतोय.
कामं दर्जेदार आहेत का?
कधी पण कुठल्याही पथकाला तुम्ही कळवा, येऊ द्या, बघू द्या. जर एक जरी काम निकृष्ट दर्जाचं जर असेल तर आम्हाला मिळेल ती सजा भोगायला आम्ही तयार आहे. परंतु जर कामं चांगल्या पद्धतीने जर होत असेल, चांगल्या पद्धतीने जर करत असेल तर तिथं माझं प्रामाणिक मत आहे का प्रत्येकाने थांबलं पाहिजे का बा चला आपल्याला काम कुठं चांगलं दिसतंय ते होऊ द्या. उगाचच आपल्याला फुकटचं तोंड दिलं, काहीतरीच बोलायचं, कुणावर आरोप प्रत्यारोप करायचे त्याच्यात काही मला तथ्य वाटत नाही. आरोप प्रत्यारोपामध्ये काही साधलंही जात नाहीये. म्हणून सामोपचाराने सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्यांच्या एकामेकाच्या विचाराची देवाणघेवाण व्हावी आणि त्या माध्यमातून आपल्याला सगळ्या काही गोष्टी करता येण्याजोगे आहेत. आणि ज्या समाज मंदिरामध्ये हे कॉम्प्युटर आणि हे जे साहित्य ठेवायचं आहे त्याच्यासाठी सरपंच मॅडमने आणि आम्ही BDO साहेबांक ते दुरुस्तीसाठी फंडिंग आम्हाला द्या ही मागणी केली, ते देतो म्हटले. ज्यावेळेस ते फंडिंग येईल त्यावेळेस आम्ही त्याचं ज्यावेळेस दुरुस्ती करू, व्यवस्थित करू, दरवाजे वगैरे पडझड झालेली सगळी दुरुस्ती करू, पत्रे वगैरे फुटलेले ते टाकू, त्यावेळेस नक्कीच हे सर्व सामान त्या ठिकाणी ठेवलं जाईल, त्या ठिकाणी वाचनालय चालू केलं जाईल. नुसतं मागासवर्गीय NT हेच नाही, सर्व समाजाला आपल्याला बराबर घेऊन जायचंय, सगळ्यांचीच मुलं त्या ठिकाणी अभ्यास करतील.
परंतु बाळासाहेब तुम्हाला थोडंसं थांबवतोय. ग्रंथालय तुम्ही त्यावेळेला चालू करणार, पण ते आत्ता जर चालू केलं तर सगळ्यांना वापरता येईल ना.
परंतु अण्णा विषय असा आहे का आत्ता चालू करायला आमच्याकडं अवेलेबल निदान आल्यानंतर तिथं बसायला त्यांना व्यवस्था असावी, खुर्ची असेल, टेबल असेल, त्याच्यावर त्यांना अभ्यास करता येईल, अशा पद्धतीची आम्हाला जागा नाही आहे, रूम नाही आहे. म्हणून आत्ता जी रूम आहे ती फक्त आमची तेवढं BDO साहेबांनी आम्हाला निधी द्यावा. 8 दिवसाच्या आतमध्ये आम्ही फक्त तो आहे ना हे करा, सबमिट करावा. आम्ही 8 दिवसामध्ये त्याचं काम करून घेऊ. फक्त आमच्या चाललेल्या कामांना कोणी आडकाठी आणू नये एवढं फक्त प्रत्येकाने ह्या बोलण्याच्या माध्यमातून एवढं जरी त्यांनी स्वीकारलं तरी भरपूर असे आमच्यावर उपकार होतील. आम्ही त्याचे पदस्पर्श करू की निदान आम्ही कामं करतोय तोपर्यंत तुम्ही शांत राहिलेत, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित बघितल्यात, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी राहतो. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा प्रत्येक गावातील प्रत्येक ग्रामस्थांनी हा विचार करावा एवढंच माझं म्हणणे आहे. असो अण्णा, जी तुम्ही मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. जे आमच्या विद्यमान सरपंच आहेत त्यांनी मला जे बोलण्याची संधी दिली, सगळं माझं बोलणं प्रत्येकाने समजून घेतलं. मग आमचे मुक्ता दाते असतील, आमचे पाटील गाडेकर उपसरपंच असतील, शैलाताई बेलकर माजी सरपंच असतील, ह्या सर्वजण ही चर्चा ऐकण्यासाठी या ठिकाणी आले, त्यांचे आभार मानतो. अण्णा तुमचे आभार मानतो. तुमचे आभार असे मानतो का प्रत्येक ठिकाणी अन्यायाला वाचा फोडण्याचं तुम्ही काम केलेलं आहे. प्रत्येक आमच्या पठारासाठी जिथं काही चांगलं घडल यासाठी तुम्ही अट्टहास करत आहात, त्याच्याबद्दल तुमचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.